जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
हो सर, तुम्ही जो अंदाज दिलेला आहे त्यामध्ये दोन तीन दिवस विदर्भातली जी परिस्थिती आहे तर ती पोषक राहील. पण दुसरीकडे जर आपण विचार केला तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात सत्तर ते ऐंशी टक्के व्याप्ती राहील असंही तुम्ही सांगितलं. पण मग आता यामध्ये कोणकोणत्या भागात आजपासून पाऊस पडेल आणि कोणकोणत्या भागांना अजून सुद्धा शेतकरी बांधवांना प्रतीक्षाच करावी लागेल?
हं. नक्कीच. काल जो तुम्हाला चार पाच दिवसापूर्वी जो व्हिडिओ दिला होता ऑडिओमध्ये, त्याप्रमाणे श्रीरामपूर परिसरामध्ये काही ठिकाणी जे काही श्रीगोंदा असेल, दक्षिण उत्तर भाग दोन्ही त्यांनी बऱ्यापैकी कव्हर करताना आपण पाहिले आहेत आणि हा दिलासा होता.
हो.
सर्वदूर पावसाची नोंद सांगितलीच नव्हती, कारण की सध्या अरबी समुद्रामध्ये जे काही हाय प्रेशर उपस्थित आहे त्याचं लो प्रेशरमध्ये रूपांतर व्हायला अजूनही चार पाच दिवसाचा कालावधी लागणार आहे.
हो. हो. हं.
त्यामुळे सर्वदूर पावसासारखा पाऊस जो असेल तो पुढील काळामध्ये चार पाच दिवसाच्या आसपास तो होऊन जाईल. आणि एकंदरीत परिस्थिती आपण पाहिलं तर मराठवाड्याची आणि दक्षिण महाराष्ट्राची सेम टू सेम मध्ये आहे. थोडा पश्चिम महाराष्ट्राला काही ठिकाणी सातत्यानं होत आलाय, पण तशी कंडिशन जालना दक्षिण भाग असेल, लातूर असेल, बीड असेल आणि परभणीचा जिल्हा असेल, मध्ये उर्वरित महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी तो पाऊस स्थानिक लेवलच्या नुसार पडतो आहे.
हं.
ही परिस्थिती जी काय आहे ते आज पुन्हा वातावरण ऍक्टिव्ह होते सोळा जुलैच्या तारखेला. हे वातावरण ऍक्टिव्ह व्हायला जवळपास दुपारचे दोन ते अडीच वाजतील आणि त्यानंतर वातावरणामध्ये जे काही लो प्रेशरचे ढग येतात <clears throat> ते ढग येत राहतील. आजही सांगलीमध्ये बऱ्याच ठिकाणी, धाराशिवमध्ये बऱ्याच ठिकाणी आणि अहिल्यादेवीनगरच्या दक्षिण पूर्व भागामध्ये बऱ्याच ठिकाणी बीड, लातूरसह पावसाची हजेरी लागणार आहे. आणि हे जे काही मागच्या दोन चार दिवसामध्ये लातूरमध्ये ठप्प जी कंडिशन झाली होती त्यामध्ये आजपासून सुधारणा होते आणि एकदा तीन चार दिवसामध्ये म्हणजे जवळपास आपण एकवीस जुलैची तारीख दिली तरी चालते, ह्या तीन चार दिवसामध्ये पावसाचं आगमन पुन्हा नव्याने बऱ्याच ठिकाणी सर्वश्याम पद्धतीने होण्याचा अंदाज आहे.
हं. हो.
आणि विशेषतः ही जी काही कंडिशन आहे हाय प्रेशरची आहे, त्यामुळे आज, उद्या आणि परवा पडतील बऱ्याच ठिकाणी पडेल, पण ढगांचं थांबणं किंवा ढगांना हाय प्रेशरने ढकललं पुढे जाणं हे सगळे प्रकार यामध्ये गृहीत आहेत आणि ते होत राहतीलच.
हं.
त्यामुळे जे काही घडेल ह्या काळामध्ये, ह्या दोन चार दिवसामध्ये, तिथे सुद्धा समाधानकारक पाऊस होईलच, कारण की इथे जी सिस्टम आहे, ढगांचे जे काही आकार आहे ते बऱ्यापैकी मोठ्या स्वरूपाच्या मध्ये येत असताना तिथे मुसळधार सर देखील कोसळू शकते आणि त्यामुळे पेंडवणी किंवा काही ठिकाणी सटकारे बऱ्यापैकी राहू शकतात.
हो, नक्कीच सर. तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जी अपडेट दिली होती त्यानुसार काल आमच्या भागामध्ये म्हणजेच अहिल्यानगर भागात अकोला असेल, संगमनेर असेल, त्यानंतर श्रीगोंदा असेल, या भागांमध्ये कालपासून पावसाने थोडीशी का होईना परंतु हजेरी लावलेली आहे.
हम्म. हम्म.
ती रिमझिम स्वरूपात जरी असली तरी शेतकऱ्यांना मात्र त्यापासून थोडासा दिलासा मिळतोय.
हम्म.
मग आजपासून ते हवामान अंदाज कसा राहील?
हम्म.
तेच सांगितलंय की मराठवाड्यामध्ये आज एंट्री होते आणि सर्व भाग तो काही घेणार नाही. काल कसं त्यांनी मंठा, तळणी, जिंतूरमधले काही भाग असेल, बुलढाणा तर बऱ्याच ठिकाणी झालेला आहे, छत्रपती संभाजीनगर सुद्धा उत्तर भाग आणि जालना जिल्ह्यातील उत्तर भागाने त्यांनी चांगलं कव्हरिंग केलेलं आहे.
हो.
फक्त राहिलेच फक्त चार पाच जिल्हे ज्यामध्ये अजूनही पंचवीस टक्के सुद्धा व्याप्ती पूर्ण झालेली नाहीये, ती व्याप्ती ह्याच्या दिवसामध्ये सुरुवात करेल आणि एकंदरीत ह्या चार दिवसामध्ये ह्या चार पाच जिल्ह्यांना ही ऍक्टिव्हिटी आहे.
हं.
त्यानंतर खानदेशमध्ये सुद्धा पावसाचं स्थानिक लेवलला रूपांतर होणं हे देखील होत राहणार आहे. विदर्भ ही नागपूर, चंद्रपूर, गोंदिया अजूनही मागील पावसाने परेशान होता, पण आता थोडी उघडीप दिल्यामुळे कामे आटोपली शेतकऱ्यांची आणि इथे सुद्धा आगमन पुन्हा चांगल्या पद्धतीने ह्या दोन दिवसात कव्हरिंग होणार आहे.
हो.
नागपूरला आणि गोंदियाला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि एकंदरीत महाराष्ट्राची जी काही उर्वरित महाराष्ट्राची परिस्थिती आहे ही चार पाच दिवस अशाच पद्धतीने भाग कव्हरिंग करत व्याप्ती पंचवीस चाळीस पन्नासच्या आसपास चलत सत्तर टक्क्याचा पूर्ण अंदाज काल कव्हर झालाय, पण अजूनही मराठवाड्याचा सत्तर टक्क्याची व्याप्ती जी आहे ह्या चार पाच दिवसात पूर्ण करेल.
हं. हो, नक्कीच सर. तर तुम्ही जी अपडेट देताय तर आपल्या शेतकरी बांधव, तुम्ही चार पाच दिवस अपडेट दिली नाही त्याबद्दल शेतकरी बांधवांनी भरपूर कमेंट्स केल्या की तोडकर सरांचा अंदाज घ्या, त्यामुळे तुम्ही निदान दोन दिवसातून तरी एक आम्हाला अपडेट देत जा.
हम्म. नक्कीच नक्कीच
धन्यवाद सर.
नक्की.